तर अमित शाह 2 दिवसांच्या पुणे दौऱ्यावर होते आणि यावेळी पुण्यात अमित शाहांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर निशाणा साधला. शाहांच्या याच विधानावरून आता पुन्हा एकदा राजकारण पेटलंय. बघूया रिपोर्ट.
पुन्हा एकदा असली नकलीचं राजकारण. शाहांनी ठाकरे पवारांना पुन्हा डिवचलं. 2 दिवसांच्या पुणे दौऱ्यावर असलेल्या अमित शाहांनी पुन्हा एकदा ठाकरे आणि पवारांना टार्गेट केलंय. लोकसभा निवडणुकीत नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी म्हणत शाहांनी ठाकरे पवारांवर टीका केली. आता पुन्हा एकदा अमित शाहांनी कोणती शिवसेना आणि राष्ट्रवादी खरी याचा निकाल जनतेनं केलाय असं म्हणत हल्लाबोल केला. शाहांच्या याच विधानानंतर आता महाराष्ट्रातलं राजकारण पुन्हा पेटलंय.
मैं आज यहां पर महाराष्ट्र की जनता का बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूं। आपने महायुति को आशीर्वाद दिया और भारतीय जनता पार्टी, शिवसेना और एनसीपी की सरकार बनाई। ये तो आपने किया ही, एक ऐतिहासिक बहुमत दिया, मगर साथ में कौन सी शिवसेना असली है, कौन सी नकली है, इसका भी निर्णय महाराष्ट्र की जनता ने कर दिया। और कौन सी एनसीपी असली है और कौन सी नकली है, इसका भी निर्णय महाराष्ट्र की जनता ने कर दिया है।
अमित शाह जेव्हा सत्तेत नसतील तेव्हा शिवसेना खरी आणि खोटी कोणती याचा फैसला करेल. आज दहशत, दबाव, पैशाची ताकद, निवडणूक आयोग आपल्या हातात. एकनाथ शिंदेनी स्वतःचा पक्ष स्थापन करून 5 आमदार निवडून आणून दाखवावेत. एकनाथ शिंदेनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, इतकंच कशाला, जे चिन्ह चोरलाय चिन्ह परत करावं, नवीन चिन्हावर निवडणूक लढून दाखवावी. बाळासाहेब ठाकरेंच्या घरात घुसून तुम्ही चोऱ्या माऱ्या करता आणि आम्हाला अमित शहाची दादागिरी दाखवता. अमित शाह अमृत पिऊन आलेले नाहीत, परत सांगतो मी, अमृत पीकर नहीं आए है अमित शाह, मोदी जी और कोई भी, कभी ना कभी सबको जाना है ना, तब जनता फैसला करेगी.
अमित शहांवर स्तुतीसुमनं उधळताना एकनाथ शिंदेंनी शहांचा उल्लेख लोहपुरुष असा केला. एकनाथ शिंदेंनी केलेल्या याच उल्लेखावरून संजय राऊतांनी निशाणा साधत सरदार वल्लभभाई पटेलांची आठवण करून दिली.
टप्पा 2च्या कार्यक्रमाला उपस्थित देशाचे कणखर आणि फौलादी विचारांचे गृहमंत्री अमित शाह साहेब.
मग काय एकनाथ शिंदे काय बोलतायत? <coughs> एक डरा हुआ आदमी है ये.
लोहपुरुष कोण? अमित शाह. मग सरदार वल्लभभाई पटेल कोण? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कोण? आ काय हे लाचार आहेत सगळे, हे डरपोक आहेत, ते घाबरलेले आहेत. खरी शिवसेना कोण आणि खोटी शिवसेना कोण हे अमित शाह जेव्हा सत्तेत नसतील तेव्हा कळेल.
महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने महायुतीने कंबर कसली आहे आणि यासाठीच अमित शहांचा हा पुणे दौरा असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणत अमित शहांनी हल्लाबोल चढवला होता. विधानसभेत मात्र नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी अशी टीका करणं शहांनी टाळलं होतं. मात्र विधानसभेतल्या निकालानंतर आता पालिका निवडणुकीच्या तोंडावर अमित शहांनी खरी शिवसेना कुणाची आणि खरी राष्ट्रवादी कुणाची असं म्हणत पुन्हा टीका केली आहे. त्यामुळे पालिका निवडणुकांपर्यंत राजकीय वार पलटवार होणारच. Bureau report, NDTV Marathi.